नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अकोला येथे जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. आरोग्य उपकेंद्रात किमान वेतनवाढीवर सहा अधिक सहा महिने मानधन होत नाही. या संदर्भामध्ये जिल्हा परिषद समोर महिलांचे धरणे आंदोलन. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
असलेल्या जे महिला आहेत त्या बहुसंख्य या जिल्ह्याच्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. असं असताना आज खऱ्या अर्थाने जे दायनीच्या कामापासून तर सर्व साफसफाईचे कामं म्हणा, सर्वच कामं आज हे जे महिला करत असतात, आज त्या महिलांना तीन हजार रुपये केवळ मानधन मिळते आणि त्यांचा उदरनिर्वाह सुद्धा होत नाही. परंतु अनेक वर्षापासून या महिला काम करत आहेत, म्हणून ज्यांनी पूर्वीपासून या आरोग्य क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा दिली अशा या महिलांचं हे आंदोलन आहे. हा प्रश्न फक्त अकोला जिल्ह्याचा नसून हा संपूर्ण महाराष्ट्रातील परिचर जे आहेत आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांचा प्रश्न आहे. म्हणून.